Shri Swami Samarth Maharaj आदेश.
Shri स्वा Shri Swami Samarth आदेश.
महाराज, बऱ्याच दिवसापासून मी तुम्हाला प्रश्न विचारण असं धरलेलं, परंतु काही वेळ बर अशी येत नव्हती की आपण निवांत बसून या विषयावर प्रश्न उत्तरे भेटतील. परंतु आज आपण प्रवासात आहात, तर प्रवास भरपूर मोठा आहे, पण ह्या प्रवासामध्ये मला माझ्या मनात एक प्रश्न आला की आता चाललो आहे तर नुसते तर ह्या अध्यात्म मार्गावर चर्चा करताना अशी काही काही ह्या समाजात लोक आहेत, साधू म्हणा किंवा साधू वेगवेगळ्या प्रकारचे, का ते पैशाची थोडक्यात एखाद्याला कोणताही कोणता प्रश्न असेल किंवा काय त्याची अडचण असेल तर ही त्याची अडचण एक पैशाच्या रकमेच्या स्वरूपात त्यांना सांगतात, बा एवढे एवढे रक्कम द्या मला, एवढे एवढे हे करा, मी तुम्हाला मार्ग दाखवतो.
बर बरं बरं बरं
नक्की ते पैसे घेऊन त्यांचे मार्ग सुटतात का ते काय, असा हा माझ्या समोर प्रश्न आहे.
हं.
याचे तुम्ही मला मार्गदर्शन करावे ही विनंती.
बरं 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 ठीक आहे, काय हरकत नाही. प्रश्न केला योग्यच केला आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे हा. बघ कसं आहे माहिती आहे का, या जगामध्ये आहे ना आता फसवाफसवी इतकी चाललेली आहे ना, आणि हा बाबांचा बाजार इतका झाला आहे, आणि सर्वसामान्य माणसाला कसं फसवायचं या यूट्यूबद्वारे, बरं का, यूट्यूबद्वारे यूट्यूबचं ऐकून लोक तिथपर्यंत पोचतात, ते खूप महत्त्वाचं आहे पहिलं. आणि लोकांना अशा पद्धतीने फसवतात ना, लोक पण त्याच्यात त्या भ्रमात पडतात. लोकांना वाटतं यूट्यूबद्वारे पब्लिक भरपूर बसलेली आहे, पब्लिक बाबा या बाबाकडे भरपूर जाते, मग याच्याकडे काहीतरी गुण पडेल, कारण की सर्व भोळी बाबळी जनता असते, त्यांना काही कळत नसतं. मग हे बाबा, हे भोंदू बाबा, या अनेक म्हणजे जे प्रकार जे भोंदू असतील त्यांच्याबद्दल बोलतोय मी, हे असे लोक फसवणारे खूप आहेत या जगामध्ये, आणि लोक पण फसतात. लोकांना पण आहे ना अशीच लोक आवडतात. म्हणजे ज्या ठिकाणी पैसे घेतात त्यांना काय वाटतं माहिती आहे का, या ठिकाणी काम होतं, पण असं कधीच नसतं. त्या ठिकाणी कधीही काम होत नाही, त्या ठिकाणी पैशाचाच व्यवहार होतो आणि त्या ठिकाणी प्रपंच चालला जातो. जो पैसा घेतो तिथं प्रपंचाला सुरुवात होते, हे कधी पण लक्षात ठेवा. म्हणून मी प्रत्येकाला सांगतो बाबा, पैसे घेऊन कुठेच गुण येत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे फक्त लोकांना भ्रमात टाकण्यासाठी आता काय कसे करतात हे स्वामी समर्थांना आणि गोरक्षनाथांना माहिती. पण सांगायचं कारण काय, माझं लोकांना एकच आव्हान आहे, ज्या ठिकाणी पैशाची मागणी होते त्या ठिकाणी तुम्ही चुकूनही जाऊ नका, आणि त्या ठिकाणी जो कोणी पैशाची मागणी करेल त्याची डायरेक्ट पोलीस कंप्लेंट करा.
कारण की अशा बाबांमुळे ना खऱ्या साधू संतांचं नाव खराब होत चाललंय, खऱ्या बाबांचं नाव खराब होत चाललंय. बाबा नाव म्हणजे काय बगड बंगाली नाही, बाबा नाव हे किती श्रेष्ठ आहे, हे साधू संतांमध्ये येतं. आता आपण बोललं बाबा साईबाबा बोल, अनेक सिद्ध योगी झाले, त्यांना पण बाबा असं म्हटलं गेलेलं आहे. ती उपमा खूप मोठी आहे. पण या काही फालतू बाबांमुळे, बगड बंगाली बाबांमुळे काही बाबांची नावं खराब झाली आणि लोक सगळे आता त्या दृष्टिकोनाने पाहतायत. आता मीडियाला पण तुम्ही ऐकताय, आता काही लोक बाबा मीडियाला मीडियावर येत आहे, बाबा मला माझी फसवणूक झाली, माझ्याकडे एवढे पैसे मागितले आणि माझं कामही झालं नाही, मी तिथं गेले, माझा आजार, मला असा त्रास होता, माझं हे दुखत होतं, माझं ते दुखत होतं. बघा, ज्या ठिकाणी तुमची शरीर वेदना आहे त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्टर दाखवणं गरजेचंच आहे. तिथं बाबा बघून काहीच होणार नाही. येते का लक्षात मी काय म्हणतोय तुम्हाला? तिथे बाबा बघून काय, ही अंधश्रद्धा झाली. अहो, पहिल्यासारखे सिद्ध संत राहिलेत का? मला हेच कळत नाही, आताच्या लोकांना का समजत नाही. ही ज्या ठिकाणी तुम्ही जाता त्या ठिकाणी तुम्ही आमचे शारीरिक त्रास मिटेल, कधीही तुमचा शारीरिक त्रास बरा होऊ शकत नाही. त्याच्यासाठी देवानी डॉक्टर घडवलेले आहेत. अरे धन्वंतरी देव का घडवला? ज्या वेळेस समुद्र मंथनाच्या वेळेस अनेक रत्न बाहेर निघाले, त्याच्या धन्वंतरी धन्वंतरी देवही त्याच्यातनं बाहेर निघाला. आणि तो आयुर्वेदिक मध्ये, त्या आता आयुर्वेदिक तर आहेच आहे, पण त्याच्यामध्ये अनेक रूपांमध्ये आपण डॉक्टरला देवाचं स्वरूप मानतो. ज्या जो कुठलाही चांगला डॉक्टर असेल त्याच्याकडे जा, त्याच वर्मावरती तुम्ही उपचार करा. समजा जो ताप थंडीवर गोळ्या देतो आणि तुमची मान दुखते, तिथं जाऊन काहीच उपयोग होणार नाही. त्याच्यासाठी तोच डॉक्टर पाहिजे मणक्याचा, मग तिथंच तुम्हाला जाणे. उगाच बाबा पोटात दुखतंय बाबाकडे गेले, मग बाबा छाचू करणार आणि तो काहीतरी खोटं नाटक नाटक करणार आणि तुम्ही तेच घेणार आणि घरी तुम्ही तिथं अनेक पैसे घालवणार आणि घरी गेलं तर बोलता आम्हाला गुणच नाही भेटला. आणि गुण कसा मिळणार बाबांनो? हे भोंदू या जगामध्ये तुम्हाला लुटण्यासाठीच बसलेले आहेत. त्यांना माहिती आहे जनता आहे, सर्वसामान्य पब्लिक आहे, यांना कसं झुकवायचं या भोंदू बाबांना आणि अनेक काही विचित्र लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळं हे असेच फसवत राहणार आणि तुम्हीही फसता. त्याला मी तरी काय करणार? आता मला प्रश्न केलाय, माझं सांगायचं काम आहे योग्य ते. आम्ही अध्यात्म मार्गात आहोत, आम्हीही अध्यात्म करतो, प्रपंच करून परमार्थ करतो आणि त्या परमार्थामध्ये कधी कोणाकडनं पैसे मागितले नाही आम्ही आजपर्यंत. आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलं कोणाकडनं एक रुपयाही घ्यायचा नाही, त्याला अध्यात्म म्हटलं गेलेलं नाही, तिथे शक्ती काम करणार नाही. ज्या दिवशी पैशाचा व्यवहार तिथं चालू होतो त्या दिवसापासूनच अध्यात्म बंद होतो, ती शक्तीच काम करत नाही. मग तो कुठलाही देव असू द्या, कारण देवाने सांगितलं नाही ना गोरगरिबांना फसवा, भोळ्या बापड्या बाबळ्या लो लोकांना फसवा, हा गोरगरीब जनतेला फसवा, असं देवाने थोडी सांगितलं. बघा, ही लोक आहेत ना कधी गुरूंच्या सानिध्यात बसलेच नाही.
यांनी कधी गुरुतत्व समजून घेतलं नाही, गुरु परंपरा समजून घेतली नाही. जर गुरूंच्या सानिध्यात बसले असते, काही वर्ष गुरूंची सेवा केली असती, तर खरा यांना अध्यात्म मार्ग कळाला असता. यांना छा छू बाबागिरी, याला हे कर त्याला ते कर, कुठंतरी माईकवर मंत्र बोला आणि हे बोला ते बोला, हे सगळं खोटं आहे, झूट आहे. मी मी या गोष्टीला मान्यता नाही, माझे वैयक्तिक विचार आहेत. बाकी कोण मान्यता देत असेल ते ते त्यांच्याकडे. पण माझं एक मत आहे, सर्वसामान्य माणसाने अशा लोकांकडे जाऊ नये जिथं पैशाची मागणी होते. अहो हजारो हजारो रुपये उकळतात, सोपं आहे हे. दिवसभर कष्ट करा, त्यावेळेस पाचशे रुपये मिळतात एखाद्या मजुराला, आणि तो बाबाकडे जाऊन बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र घाण ठेवतात, कर्ज घेतात लोकांकडनं आणि बाबाला पैसे देतात. अरे काय करावं आता या लोकांना, मला हेच समजत नाही. कधी सुधारणार हा, कधी सुधारणार बाबांना? सुधरा, अजून वेळ गेलेली नाहीये. अशा लोकांची भांडी पहिली ओपन करा, यांना पहिलं बाहेर काढा तुम्ही, यांच्या नावाने पहिले केसेस ठोका, त्यावेळेस हे लोक जागेवर येतील, आता अन्यथा येणार नाही. काहीतरी लोकांचा खेळ करून टाकलेला आहे. हा, आम्ही असं करतो ना आम्ही तसं करतो, काही नाहीये, सगळं खोटं आहे. ज्या ठिकाणी बघा पैसा घेतला जातो त्या ठिकाणी कधीही बोलतात ना, एक अणुरेणू इतकाही तीळ मात्र फरक पडला जात नाही. हे मी आजही सांगेल, उद्याही सांगेल, हे सत्य आहे.
आता समजा महाराज हा प्रश्न मला मी विचारला, परंतु अजून माझा एक प्रश्न आहे की आता आपण ह्या सोशल मीडियावर भरपूर यूट्यूब चॅनलवर भरपूर जगामधली कुठलीही माहिती येते, आपली माहिती तिकडे जाते, परंतु आज एवढे जेवढे म्हणजे एक ट्रेंडिंग विषय होता डेड फुट्या भूत.
हा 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 बरं, हां हां हां
आता डेड फुट्या हा शब्द तर मी वास्तव पिक्चरमध्ये संजय दत्तचा जो साथीदार असतो त्याची उंची कमी असल्यामुळे त्याला तो डेड फुट्या म्हणतो, परंतु हा डेड फुट्या नक्की कोण आणि त्याची पूर्ण आता हे चालू आहे भूतांमध्ये किंवा पिशाचे याच्यात हा नक्की प्रकार काय, हा आपण मला थोडा याची माहिती आणि याचे मार्गदर्शन करा.
हां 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 बरं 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 बरं. कसं आहे माहिती आहे का, आता अनेक तांत्रिक मांत्रिक अनेक काय गोष्टी आहेत. तुम्ही आम्ही सगळे यूट्यूबवर पाहतो, जे काय पॉडकास्ट घेत आहेत ते बोलवतात त्यांना यूट्यूब चॅनेलवरती, का त्यांचं पण पोट त्याच्यावरतीच आहे. आणि हेही असे कुठून कुठून बाबा शोधतात ते का आपल्याला माहिती नाही आहे. असे रंगरोटी लावून मस्तपैकी कलर लावून येतात, काळे कपडे घालून येतात. ते स्वामी समर्थ आणि गोरक्षनाथांना माहिती आहे नक्की त्यांच्या सामर्थ्य आहे का नाही आहे. आता तिथे तिथे तर अनेक ठिकाणी असे काय गोष्टी आता वशीकरण, संमोहन इतक्या मोठ्या मोठ्या टापा ठोकतात ना, त्याचा विचार पण करू शकत नाही. हे सगळं टापाच आहेत बरं का, हे सगळ्या गप्पा आहेत. या गोष्टी अशा कधीच नसतात. कारण आम्ही पण इतक्या वर्ष अध्यात्म मार्गात काढलेले आहेत. आम्ही पण नाथ संप्रदायामधले आहोत, आमचे गुरु पण नाथ संप्रदायामधले होते, त्यांनी आम्हाला तोच मार्ग दाखवला, बघितला आम्ही सगळ्या गोष्टी बघितल्यात. पण हे जेवढं सांगतायत ना एवढं कधीही नसतं, लक्षात ठेवा.
हे वशीकरण करणे, एवढे पैसे देतो तेवढं वशीकरण करा, हे सगळं खोटं आहे. असं केलं तर सगळीच लोक वशीकरण झाली असती ना, मग या मुलं मुली रस्त्यावर फिरले नसते, सगळे एकमेकांच्या मागं पळाले असते.
हो.
एक एक आत्मपरीक्षण करा ना तुम्ही.
हो, नक्की.
एक लक्षात ठेवा, या गोष्टी आहेत ना, लोकांनी आहे ना, लोकांना कसं या गोष्टी ऐकायला खूप बरं वाटतं, पण ह्या माझं म्हणणं काय, या खऱ्या आहेत का नाही हे लोकांना माहितीच नाहीये. आणि हे डेड फुट्याचं तुम्ही नाव घेतलं, हे डेड फुट्या बिट्या बघा, मी पण पहिल्यांदाच ऐकतोय हे नाव डेड फुट्या.
हो. हो.
माझ्या तर काळात माझ्या गुरूंनी तर मला कधी असं सांगितलं बा डेड फुट्या भूते म्हणून तो असा करतो आणि तसा करतो, हे यांनी स्वतः नावं दिलेली ती डेड फुट्या, हा फुट्या, तो फुट्या. आता कुठले फुट्या फुट्या आणल्यात ते काय आपल्याला माहिती नाहीये. त्याच्यामुळं सांगायचं कारण काय, या ज्या काही गोष्टी असतात ना, या गोष्टींना महत्त्व जास्त द्यायचं नाही. आणि हे डेड फुट्या बघा, लहान बोलतात ना, लहान मुलाच्या रूपामध्ये एखादं पिशाच्च असू शकतं आणि आहे, लहान मुलाच्या रूपामध्ये येतं जातं ठीक आहे, पण यांनी स्वतःच्या मनाने हे डेड फुट्या नाव दिलेलं आहे. डेड फुट्या या जगात कुठंच नाव नाही हा डेड फुट्या भूत आहे म्हणून. आता हे काय तंत्रमंत्र काय कोणी कुठून काढले, यांच्या मनाने ते छापलेत आणि लोकांना काही सांगायला लागलेले आहेत. हा डेड फुट्या भूत आहे, तो डेड फुट्या भूत आहे, तो एवढा छळतो, तो सगळ्यात खतरनाक आहे, बाकीचे भूत परवडले पण हे परवडत नाही, हे काय अज्ञान असतं, हे लहान मुलासारखं अट्टाहास करत राहतं, ते मग एकदा हा बोट धरलं तर ते सोडतच नाही. या असे लोकांना घाबरायचे प्रकार एवढे करतात नाही लोक, त्याच्यामुळे लोक घाबरले जातात. जर एवढ्या गोष्टी असल्या असत्या तर आतापर्यंत सगळीच लोक मेली असती ना रे बाबांनो, सगळ्याच लोक पागल झाले असते, सगळ्याच लोकांच्या मागे डेड फुट्या, वशीकरण, संमोहन, मारण जारण सगळ्या गोष्टी झाल्या.
नक्कीच.
सोपं आहे का बाबांनो? कुठंतरी झाड आहे, झाडाच्या खालचा पाला पडलाय, तो पाचोळा उचलला आणि लोकांना दिला, असं काय आहे का? हे एवढ्या सोप्या गोष्टी नाही आहेत या. ही गोष्ट सगळ्यात अवघड आहे आणि ह्या लवकरात लवकर प्रसन्न होत नाही. पहिला तो बाबा मरल, खेळ आहे का हा? बाबा पहिला त्या स्मशानात जायला पहिला तो घाबरेल आणि लोकांना काळ्या कपडे घालून काय काय विचित्र काय काय सांगत राहतो.
अ,
गांजा दारू पितात, मांस मच्छी खातात, यांना शुद्ध तरी आहे का? हा, हे अघोरी प्रकार करतात. स्वतःच्या तोंडाने मी व्हिडिओमध्ये ऐकलं, आम्हाला सगळं चालतं, आम्ही शवावरती पण संभोग करतो, आम्ही मांस मच्छी खातो, दारू पितो, आम्हाला सगळं माफ आहे. अरे ही कोण काय काय म्हणजे कुठल्या अर्थाने बोलताय ते? यांनी खराब भक्ती मार्ग या लोकांनी खराब केलाय. आणि खऱ्या जे खरे साधू संत, खरे तांत्रिक आहेत, ज्यांनी कधी कोणाचं वाईट केलं नाही, त्यांची नावं हे लोक खराब करतायत. मग यांच्यावर कारवाई व्हायला नको का? पोलिसांचं लक्ष नाहीये का?
नक्कीच व्हायला पाहिजे.
मग व्हायलाच पाहिजे ना यांच्यावर कारवाई, पण का होत नाही? कारण की आपलं सरकार आंधळे, ते बघून पण आंधळ्यासारखं वागतं. त्याच्यामुळे या लोकांना काय नाही, एखादा चांगलं कीर्तन करणारा व्यक्ती असेल, एकदा चांगला बोलणारा व्यक्ती असेल तर त्याचा विरोध करतात लोक.
नक्कीच. समाजात तेच चाललंय की एखाद्याचं बोलणं फक्त ते आपल्या विरोधात गेला थोडा की त्याला तोडून पाडायचं किंवा काय असं प्रकार.
हा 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 ते प्रकार चालूच आहेत ना, आणि ते घडतंय, बघतोय आपण, डोळ्याने बघतोय.
हो.
म्हणजे एखाद्या व्यक्तीला दाबायचं तर अख्खं गाव उठलं जातं. एखाद्या म्हणजे तो व्यक्ती दबू शकत नाही, त्याच्या मागं अनेक चांगली लोक उभे असतात, मग त्याला दाबण्यासाठी काही करू शकतात. मग चांगलं यांना घेवत येत नाही, त्यांना पाहिजे हेच काय पाहिजे, डेड फुट्या बाई. मग तू बोलला वास्तवमध्ये पिक्चरमध्ये ते आहे, अरे ते पिक्चरमध्येच चांगलं वाटतं, ते ते खरं खरं ते आचरणामध्ये ते उतरवणं पण योग्य नाही आहे, ते पिक्चरमध्येच चांगलं आहे ते.
हो.
पण आता कसं आहे, लोकांना लोकांना पण ते ऐकायला बरं वाटतं, अरे डेड फुट्या बाई, ते चित्र पण दाखवतात, बघितलं तू, विचित्र तोंड दाखवतील, काय दाखवतील, आणि मग ते व्ह्यूज मिळवण्यासाठी या सगळ्या गोष्टी असतात.
हो. हो.
काय असतात?
व्ह्यूज मिळवण्यासाठी.
हा, व्ह्यूज मिळवण्यासाठी, सबस्क्राईब वाढव, व्ह्यूज मिळवण्यासाठी. मी तर सगळ्यांना सांगितले बाबा, मी तुमचा स्व माझा स्वार्थ साधण्यासाठी मी तुमच्या समोर आलेलो नाहीये. मला स्वामींच्या कृपेने माझ्या स्वामींनी पोटभर मला दिलेलं आहे. पण एक जे लबाड बाबा आहेत, जे नीच लोक आहेत, ज्यांना इतरांचं चांगलं पाहवत नाही, ज्यांना तुम्हाला लुटायचंय, त्यांची भांडी ओपन करण्यासाठी मी इथं बसलेलो आहे. म्हणून मी त्या गोष्टी सांगत आलेलो आहे लोकांना. आणि कसं आहे माहिती आहे का, लोकांनी सगळ्या गोष्टी ऐकायला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी तंत्र चाललंय तर तंत्रावरती प्रबोधन केलं तर तेही ऐकावं. जर कुठल्या देवाची चांगली माहिती सांगितलं तर तीही ऐकावी, तेही आचरणात घ्यावा. बघा, प्रबोधन ऐकल्याने आपले प्रारब्ध, जे आपली कर्म आहेत ती फिटली जातात, असं शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे. पण लोक ते ऐकायला मागत नाहीत. लोकांना कसं शॉर्टकट पाहिजे आता. पण ऐका, प्रबोधन पण ऐका, चांगल्या माहित्या पण ऐका. ज्यावेळी वाटलं तर मला वाटलं मी तंत्रावर पण बोलला जा बो-, बोलेल, पण ज्यावेळी प्रबोधन करेल ते पण तुम्ही पूर्ण ऐका, ते तुमच्यासाठी योग्य आहे. त्याच्यातनं मला काय मिळणार नाही, तुमचं भलं होईल ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना आहे. पण मी तुम्हाला एक सांगतो, हे डेड फुट्या बीड फुट्या मी पण पहिल्यांदा ऐकलं, कारण की मी या गोष्टींच्या भानगडीत ब-, बघितलं मी, आणि हे त्यांनी नावं दिलेली आहेत रे समोर समोर समोर. डेड फुट्या म्हणजे काय? डेड फुट्या कुठल्या कुठल्या शास्त्रात लिहिलेले बाबा डेड फुट्या नाव आहे म्हणून? आपल्या ते ग-, ग्रंथपुराणामध्ये तर कुठेच नाव नाहीये डेड फुट्या भाई म्हणून, कुठला आहे का मला सांग?
नाही.
नाहीच आहे ना, कुठंच ते नाव नाहीये.
हे हे नवीन नवीन भूताचे प्रकार समोर अ, दिसू लागले आपल्याला.
हा, तो मोठा प्रॉब्लेम आहे, तो मोठा प्रॉब्लेम आहे. ते नवीन नवीन नावं येत आहेत ना, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय तो. म्हणून मी प्रत्येकाला का सांगतो, हे असं करण्यापेक्षा आहे ना, हे योग्यच नाही आहे. पण एक मिनिट जरा गाडी वळून घेतो मी. सद्गुरू स्वामी समर्थ. आता कसं आहे माहिती आहे का, हे जे काही गोष्टी असतात ना, मी जे सांगितलं हे सत्य आहे. आणि हे आता नवीन नवीन नावं येतात ना, हे यांच्या मनाने काढतायत, काही बोलतायत, यांच्याकडे लक्ष देऊ नका. फक्त नामाकडे लक्ष द्या, स्वामी नामाकडे लक्ष द्या, तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे मी सांगितलं ते मनावर बिंबवा.
तरच तुमचं कुठेतरी भलं होईल. आणि जे भोंदू बाबा आहेत त्यांच्यापासून सावधान राहा. त्यांच्याकडे जिथं पैशाची मागणी होईल होईल अशा ठिकाणी कधीच जाऊ नका, नाहीतर तुमचं आयुष्य बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. एवढे हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो.
हो.
बघा, जे मी सांगितलं तुमच्या लक्षात आलं असेल.
हो, नक्कीच.
हां,
महाराज, आता शेवटचं की जाता जाता की विश्वास हा कोणावर ठेवायचा आणि कशा प्रकारे हे करायचं याचं थोडं आम्हाला सांग.
बघ मी काय सांगितलं, विश्वास, मी काय सांगितलं, ज्या ठिकाणी पैशाची मागणी होते त्या ठिकाणी कधीच जाऊ नये.
हं. हो.
का ते काय कुठले धर्मशाळा आश्रम चालवत नाही, कुठले गाया पाळत नाहीत, कुठं अन्नदान होत नाही, तिथं गेलं तर लोक उपाशी येतात.
बर.
या अशांना पैसे देऊन काय करणार, त्यांची खिशे भरणार का तुम्ही?
हं. हो.
तर ज्या ठिकाणी अन्नदान होतं, रोज अन्नदान होतं, ज्या ठिकाणी गोशाळा आहे, ज्या ठिकाणी साधू संतांना दान धर्म होतो, लोकांना खायला घातलं जातं, ज्या ठिकाणी वृद्धाश्रम आहे, ज्या ठिकाणी अनेक अनाथ आश्रम आहेत, अशा ठिकाणी तुम्ही दानधर्म करा. त्या ठिकाणी श्रद्धेची भावना जागृत करा. या अशा फालतू लोकांना देऊन काय करणार तुम्ही? त्याला श्रद्धा असं म्हटलं गेलेलं आहे. आणि अंधश्रद्धा कशाला म्हटलं गेलं आहे? यालाच तुम्ही डोळे झाकून अध्यात्म करतायत. डोळे झाकून कुठे अध्यात्म होतो का मला सांग?
नाही हो.
डोळे झाकून तर फसणारच ना तुम्ही.
असं.
आज तुम्हाला तुमच्या समोर एवढी मागणी करताय, आम्हाला एवढे पैसे द्या, तरी तुम्ही देताय, याला अंधश्रद्धा असं म्हटलं गेलेलं आहे. श्रद्धा म्हणजे काय? तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या इष्टदेवतेची भक्ती करा, नाम घ्या, नामस्मरण करा, तुमच्या गुरूंवर विश्वास ठेवा. ते पण आता गुरु चांगले राहिले नाही, कसा गुरु शोधावा हेच लोकांना समजत नाहीये. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या इष्टदेवतेचं इतकं नाम घ्या, त्या इष्टदेवतालाच प्रार्थना करा, आमच्या प्रारब्धात कुठले गुरु आहेत ते आम्हाला दाखवून द्या. बरोबर बघा तुमच्या गुरूंची तुमची गाठ होते का नाही होत. त्याला असं श्रद्धा असं म्हटलं गेलेलं आहे. हे अशा अंधश्रद्धेमध्ये अडकायचं आणि कुठेतरी लोकांना फसवायचं, ते पैशाची मागणी करायची आणि मग रडत बसायचं, ते कोणी सांगितलंय? स्वतःच चुकतात आणि स्वतःच रडतात, मग ते रडून काय उपयोग आहे? पैसे गेले निघून. माझं एकच मत आहे, नाम घ्या, स्वामींचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ म्हणा, शिवगोरक्ष बोला आणि रोज घरामध्ये तुमची देवपूजा करा. घरात बसून त्या देवाचं नाम घ्या आणि चालता बोलता नाम ज्या ज्या वेळेस तुम्हाला आठवेल त्या वेळेस नाम घ्या आणि त्याचा भाव मनात ठेवा आणि तुमचं आचरण शुद्ध ठेवा. बघा, हीच भक्ती सगळ्यात श्रेष्ठ आहे. आणि आईवडिलांची सेवा करा घरात बसून, त्याला खूप महत्त्व आहे. तुमचे कामधंदे समोर आईवडिलांची सेवा करा आणि गु-, गुरूंची सेवा करा आणि तुमच्या इष्टदेवताचं नाम घ्या. ती सगळ्यात मोठी भक्ती आणि ते खरा श्रद्धा भाव.
चालेल. धन्यवाद महाराज. या आमूलाग्र माहितीबद्दल. माझा जो प्रश्न होता तो माझ्या मना- मनाचे समाधान झाले. नक्कीच पुढल्या प्रश्नाला मी तुम्हाला अ, म्हणजे भेट होतीच आपली, पण विचारण.
हां, ठीक आहे, ठीक आहे यार.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. श्री सर्वांना एकदा परत श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.
आदेश.
सगळ्यांनी लक्षपूर्वक आणि डोळे उघडून अध्यात्म करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.